नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे धार्मिक स्थळावर झालेल्या अतिक्रमणाच्या कारवाई संदर्भातली. दिल्लीतील पंजाबी बांधवांचे प्राचीन धार्मिक स्थळ श्री बाबा पीर रतननाथजी महाराज या ठिकाणावर दिल्ली सरकारने अतिक्रमणाची कारवाई करत बुलडोजर फिरवले. याच्या निषेधार्थ राज्यभरात देशात पंजाबी बांधव आंदोलन करीत आहे. याचाच परिणाम नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात पाहायला मिळाला असून शहरातील पंजाबी, सिंधी, शीख बांधवांनी येवला तहसील कार्यालयावर मोर्चा काढत तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन दिले. हे धार्मिक स्थळ 1500 वर्षापूर्वीचे जुने असून श्री गुरु गोरखनाथ यांचे शिष्य श्री बाबा पीर रतननाथजी महाराज या ठिकाणी भगवान शिव, भैरवनाथ तसेच सर्व देवतांची उपासना नामजप परंपरेनुसार आजपर्यंत सुरू होते. तर या देशातील अनेक इस्लामी सुद्धा हिंदू परंपरा आजही जपली जातात आणि आपल्या हिंदू राष्ट्रात हिंदू विरोधी या पद्धतीने कारवाई होणे संतापजनक आहे. सदर जागा पुन्हा आम्हाला परत मिळावी या मागणीसाठी बांधवांनी घोषणा दिल्या. या अतिक्रमण कारवाई घटनेमुळे पंजाबी, सिंधी व शीख समाज हिंदू बांधवांमध्ये संतापाची लाट उसळली असून याच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यावेळी मोठ्या संख्येने तहसील कार्यालय येथे पंजाबी, शीख, सिंधी समाज व पदाधिकारी मोठ्या संख्येने व महिलासुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अमरनाथ हिराचंद अरोरा, कोपरगाव रहिवासी. नवी दिल्ली येथे झंडेवालान माता मंदिराजवळ दर्गा बाबा श्री पीर रतननाथजी हे मंदिर 70 ते 80 वर्षापासून स्थायी आहे. या मंदिरात नेहमी नित्य हिंदू धर्मांच्या देवांची पूजा केली जाते. त्या मंदिराला दर्गाचं स्वरूप देऊन त्यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली तोडफोड केलेली आहे. जर हिंदुस्थानमध्ये जर हिंदूंची मंदिरं सुरक्षित नसतील तर हिंदू लोकांनी जायचं कुठं? दाद मागायची कोणाकडे? तर अमित शहाजी असतील, नरेंद्र मोदीजी असतील, आदित्यनाथ योगी असतील, RSS असेल, ज्यांनी नाही त्यांनी ह्याच्यात हस्तक्षेप करून ही जागा मंदिराला परत मिळाली पाहिजे, मिळालीच पाहिजे. ही जागा आमची आहे आणि आम्हाला मिळालीच पाहिजे. यासाठी आज आम्ही येवला तालुका येथे तहसीलदारांना निवेदन शांततेत देण्यात आलेलो आहोत. एवढी विनंती आमची आहे की आमची जागा आम्हाला ही काही करून परत मिळाली पाहिजे. जय श्रीराम.
जी, मेरा नाम अक्षय अरोरा, मैं येवला निवासी हूँ। हाल ही में 29 तारीख को दिल्ली के झंडेवालान में बाबा श्री तीरथनाथ जी का जो दरगाह मंदिर है, उसे गिराया गया डीडीए और एमसीडी द्वारा, जो काफ़ी दिलों को ठेस पहुंचाई, काफ़ी संगतों को ठेस पहुंचाई गई है। इस कार्रवाई में मंदिर का भंडार गृह और तुलसी वाटिका का भी काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ है। हम प्रशासन से अपील करते हैं कि ये जो कार्रवाई हुई है, इसे रोक दिया जाए और जो ज़मीन हमारी ली गई है, उसे जल्द से जल्द वापस दिया जाए और जो भी रीइंस्टॉलेशन है, वो फिर से हो जाने चाहिए और हमें आश्वासन मिलना चाहिए एमसीडी और डीडीए के द्वारा कि भविष्य में फिर से ऐसी कोई कार्रवाई ना हो।
इसलिए
हम आज यहाँ पे येवला तहसील कार्यालय में सिख, पंजाबी और सिंधी समाज की तरफ से निवेदन, तहसीलदार साहब को निवेदन देने आए हैं।
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.